नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ते पारंपरिक पद्धतीची चंपाकळी बनवते. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे मैदाही घेऊ शकता बरं का. त्यानंतर एक मोठा चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि अर्धासा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं आपल्याला हातावर असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याने फ्लेवर कुठल्याही पदार्थामध्ये छान उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धासा चमचा इथे मी लाल तिखट घेतलं आहे आणि अर्धासा चमचा हळद घेतली. आणि आपल्याला ना थोडंसं गरम, अगदी थोडं गरम एक चमचा तूप घ्यायचं आहे. तर इथे मोठा एक चमचा तूप मी घेतलेला आहे आणि हे सर्व आता आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते तूप जे आहे ना ते सर्व पिठाला लागेल, सर्व मसाले पिठामध्ये मिक्स होतील. या पद्धतीने सर्व आपल्याला असं चोळून चोळून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि अशी मूठ बांधली ना तर तो असा लाडूसारखा गोळा हातामध्ये तयार झाला पाहिजे. या प्रमाणामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर बघा आता हे पीठ मिक्स करून झालं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. अगदी व्यवस्थित असं. मैत्रिणींना ही चंपाकली जे आहे हे पूर्वीच्या बायका बनवायच्या, म्हणजे एक दोन पिढ्या आधी भरपूर ही चंपाकळी बनवली जायची. पण आता हा विस्मरणात गेलेला पदार्थ आहे. आता सध्या सहसा कोणी जास्त बनवत नाही. पारंपरिक रेसिपी आहे, नक्की जरूर ट्राय करा. आणि ही रेसिपी जी आहे ना ही गोड पण बनवतात आणि खारी रेसिपी पण बनवतात, म्हणजे तिखट मिठाची पण बनवतात आणि साखरेची किंवा गुळाची पण बनवतात. तर मी इथे तुम्हाला तिखट मिठाची बनवून दाखवत आहे. तर ही चंपाकळीची रेसिपी मी कशी बनवते आहे त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला आपल्याला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, आता थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. आणि हे अर्धा तासासाठी आपल्याला थोडंसं मुरू द्यायचं आहे, म्हणजे याच्यातला रवा थोडासा असा फुलून येईल. तर अर्धा तास आता बाजूला ठेवू. अर्ध्या तासानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. त्यामध्ये तळण्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर बघा इथे तेल आता आपलं गरम होतं आहे, तोपर्यंत आपण इथे चंपाकळी बनवून घेऊ. तर इथे अर्धा तास झालेला आहे, पीठही आपलं व्यवस्थित मुरलेलं आहे. पुन्हा एकदा पीठ थोडंसं आपल्याला मळून एक जीव करून घ्यायचं आहे.
जरासं मळून घेतलं ना पुन्हा तर मग ज्यावेळेस आपण ते लाटायला घेतो त्यावेळेस अशा साईडने त्याला चिरा पडत नाही, एकदम व्यवस्थित लाटल्या जाते. त्यासाठी पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर इथे मळून झालेलं आहे पीठ आपलं. त्यातून छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने आपण पुरीला घेतो त्या पद्धतीने बघा असा. आणि हे आपल्याला एकदम पातळसर लाटून घ्यायचं आहे. आपल्याला पोळीपेक्षा थोडंसं पातळ लाटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं लाटून घ्यायचं आहे. आणि पीठ घट्ट असल्यामुळे ते काही लटकतसुद्धा नाही. मी तर इथं किचन ओट्यावरच लाटून घेते आहे. बघा एकदम पातळ असं लाटायचं आहे बरं का आपल्याला, पोळीपेक्षा पण थोडंसं पातळ. तर बघा या पद्धतीने असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पूर्वी आहे ना बघा मैत्रिणींनो, फराळ बनवायचे ना दिवाळीचा, त्यामध्ये हा पदार्थ बनवला जायचा. पण आता सहसा कुणी बनवत नाही, जराशी लोप पावत चाललेली ही रेसिपी आहे. तर बघा इथे पोळी लाटून झालेली आहे आपली. आणि या पद्धतीने आहे ना असे अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती ना आपल्याला सुरीने असे कट द्यायचे आहेत, किंवा तुमच्याकडे जो फिरकीचा चमचा असतो त्याने दिले तरी चालेल, किंवा पिझ्झा कटर असतं त्याने दिले तरी चालेल. बघा या पद्धतीने असे अर्धा अर्धा इंच अंतरावर कट देऊन आणि असं दुमडत चालायचं आहे. आणि साईडने ना आपल्याला बरोबर असं व्यवस्थित चिमटीत पकडून ठेवायचं आहे. बघा असं म्हणजे ना त्याला जी म्हणजे चंपाकलीचा आकार येतो त्याला, ज्या पद्धतीचे चाफ्याची कळी असते ना अशी, तर तसा आकार येतो. तर त्या पद्धतीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे चाफ्याच्या कळीप्रमाणे. म्हणूनच या रेसिपीला चंपाकली म्हणतात. तर बघा या पद्धतीने असं बनवून घ्यायची आहे. आणि आता तेलही आपलं ता तापलेलं आहे. तर तेलामध्ये आपण आता तळून घेऊ. मी तुम्हाला एक तळून दाखवते. बघा थोडीशी उलटपालट करत, आणि सुरुवातीला तेल आपल्याला कडकडीत ठेवायचं आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे मध्ये व्यवस्थित ते तळल्या जाईल. बघा या पद्धतीने खूप छान आणि चविष्ट लागते. तुम्ही संध्याकाळच्या म्हणजे नाश्त्यासाठी खाऊ शकता, चहाबरोबरही घेऊ शकता. इतकी सुंदर खारीप्रमाणे याची टेस्ट लागते. तर बघा इथे आता आपली ही चंपाकळी तळून झालेली आहे. याच पद्धतीने आता मी सर्व चंपाकळी बनवून घेणार आहे. तर मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे दिवाळीत जे फराळ आपण बनवतो त्या फराळांमधला हा एक प्रकार आहे. आणि पूर्वीच्या बायका हा प्रकार बनवायच्या. आता ही लोप पावत चाललेली किंवा विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. पण चला म्हटलं आता आपण बघू करून, कारण पूर्वीच्या आमच्या आजी वगैरे अशा रेसिपीज बनवायच्या. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं अर्धा अर्धा इंचावर कट देऊन आणि ह्या पद्धतीने असं गोळा करून घ्यायचं आहे बघा. आणि साईडने थोडं चिमटीमध्ये पकडून आणि असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं ते व्यवस्थित असं त्याला कळीचा आकार येतो.
बघा या पद्धतीने आता मी सर्व चंपाकळीच बनवून घेते आहे आणि तळूनसुद्धा घेते. मी पुन्हा एकदा तुम्हाला थोडंसं तळून दाखवते. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे खरंचच मनापासून खूप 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 धन्यवाद. तर बघा इथे आता आपली चंपाकळी तळून होती, उलटपालट करत आपल्याला तळून घ्यायची आणि थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला काढून घ्यायची. आणि काढून घेतल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस थोडीशी चालू असते, म्हणून थोडेसे बुडबुडे कमी झाले की लगेचच आपल्याला काढून घ्यायची आहे. ही चंपाकली आहे ना आपण नाश्त्यासाठी खाऊ शकतो आणि खूपच खुसखुशीत लागते एकदम, म्हणजे असं खूप चवदार टेस्टी अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा आता सर्व मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये सर्व करू. बघा इथे खूप सुंदर अशी कळ्यासुद्धा खूप छान पडलेल्या आहेत आणि दिसतेही छान आणि लागतेसुद्धा छान. जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.